नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो शेततळ्यासाठी अनुदान आहे आणि पन्नास टक्के अनुदान आहे. तर यासाठी अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की करा, टच करा मित्रांनो. तर मित्रांनो सर्वात अगोदर जायचं आहे आपल्याला क्रोम ब्राउझरवर. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे मित्रांनो mahadbt फार्मर आणि mahadbt farmer search केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल आणि ती वेबसाईट अशा प्रकारे असेल, ॲग्री लॉग इन mahadbt. तर यावर टच करायचं आहे आणि टच करा केल्यानंतर तुमच्यासमोर असं दिसेल. तर मित्रांनो तुम्हाला इथे करायचं आहे शेतकरी I D प्रविष्ट करायची आहे मित्रांनो. शेतकरी I D म्हणजेच फार्मर I D आणि फार्मर I D तुम्ही नक्कीच काढली असेल, कारण फार्मर I D जर न नसेल काढली तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, कारण कोणत्याही योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी फार्मर I D काढलेली असेल त्यांनी तुम्हाला सी एस सी सेंटरवर जाऊन त्याचा शेतकरी I D घ्यायचा आहे. तर ठीक आहे, तर इथे ओ टी पी पाठवायचा आहे. ज्या फार्मर I Dila number link असेल त्यावर तुम्हाला ओ टी पी जाईल आणि इथे तुम्हाला ओ टी पी प्रविष्ट करून घ्यायचा आहे. आणि ओ टी पी प्रविष्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे एक प्रोफाईल ओपन होईल अशा प्रकारे. तर इथे ओके करायचं आहे आणि ओके केल्यानंतर तुम्हाला घटकासाठी अर्ज करा ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुमच्यासमोर असं दिसेल. तर तुम्हाला सिंचन साधने व सुविधा याच्यासमोरील बाबी निवडा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल. तर इथे मुख्य घटक येथे क्लिक करून निवडावर क्लिक करायचं आहे आणि इकडं सिंचन साधने व सुविधा याच्यावर दाबायचं आहे आणि नंतर तुमच्यासमोर एक बाब निवडा असं येईल. तर इथे तुम्हाला वैयक्तिक शेततळे ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्या उपघटक कोणता निवडायचा आहे, इनलेट आणि आउटलेटसह किंवा इनलेट आणि आउटलेटशिवाय, म्हणजे हे ताडपत्री तुम्हाला सर्व येईल. तर इनलेट आणि आउटलेटसह असं करा आणि ते तुम्हाला किती अंतर मीटरमध्ये निवडायचं आहे इथे निवडायचं आहे. तर चौतीस बाय चौतीस तीन असे निवडा. ठीक आहे, तर इथे स्लोप कोणता निवडायचा आहे तर वन पॉईंट वन निवडायचा आहे. तर इथे पूर्वसंमतीशिवाय वैयक्तिक शेततळे तयार केलेल्या अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. तर इथे जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे येस करायचं आहे मित्रांनो आणि येस केल्यानंतर तुम्हाला परत जायचं आहे घटकासाठी अर्ज करा. तर चला घटकासाठी अर्ज करा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं दिसेल. तर अर्ज सादर करा ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर क्लिक क्लिक केल्यानंतर मित्रांनो असं दिसेल, तर ओके करायचं आहे आणि ओके केल्यानंतर तुम्हाला पहावर क्लिक करायचं आहे आणि ते अटी शर्तीला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला फॉर्म दिसेल तुमचा. तर इथं अर्ज सादर करा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ध्येय यशस्वी इथे दाखवलं आहे, म्हणजे तुमचा फॉर्म सक्सेसफुली अर्ज केलेला आहे मित्रांनो तुमचा. तर मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन योजनासाठी सर्वात अगोदर माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, म्हणजे सगळ्यात अगोदर तुमच्यासमोर व्हिडिओ येईल. धन्यवाद मित्रांनो.